मित्रांनो, एस टी कर्मचाऱ्यांच्या पगारवाढीचं अंतिम सत्य हेच आहे की सर्वच एस टी कर्मचाऱ्यांना फक्त दीड हजार रुपये वाढ मिळाली आहे, म्हणजेच पाच ते सहा टक्के पगारवाढ. काही कर्मचारी खुश आहेत की आम्हाला चार हजार रुपये वाढ मिळाली आहे, परंतु मित्रांनो ती चार हजार रुपये वाढ नाही, ती फक्त दीडच हजार रुपये वाढ आहे. कारण त्यांचे मागचे अडीच हजार रुपये राहिलेले होते मागच्या पगारवाढीमधले, तीच पगारवाढ त्यांना आता देण्यात आली, म्हणजे तीन ते चार वर्ष उशिरा देण्यात आली. ते अडीच हजार सोडून जे वरचे काही मिळालेली पगारवाढ आहे ती फक्त दीड हजार रुपयाची आहे. म्हणजेच एकंदरीत नवीन कर्मचाऱ्यांना चार पाच टक्के पगारवाढ मिळाली आणि जुन्या कर्मचाऱ्यांना दोन तीन टक्के पगारवाढ मिळाली. खरं तर हे आंदोलन राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना एवढी पगारवाढ मिळावी म्हणून होतं, पण कृती समिती सातत्याने सांगत आले की हे प्लान बी आहे, परंतु कृती समितीच्या मनामध्ये प्लान बी लाच प्लान ए म्हणून मान्य करून घ्यायचं होतं. त्यांनी राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना एवढे पगार मिळावा म्हणून प्रयत्नच केला नसावा असं वाटतंय. वीज कर्मचाऱ्यांच्या एका बैठकीमध्ये एकोणीस टक्के सर्व कर्मचाऱ्यांना पगारवाढ दिली जाते, आणखी बऱ्याच मागण्या त्यांच्या मान्य केल्या जातात आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ते सातवा वेतन आयोगाच्या अगोदरच समोर होते आणि त्यानंतरही त्यांना एकोणीस टक्के पगारवाढ मिळाली. मग बघा तुम्हीच वीज कर्मचाऱ्यांच्या संघटना कशा काम करतात. आणि कृती समितीतले एस टी मधील नेते दीड हजार रुपये मिळवून गुलाल अंगावर उधळून मोठ्या जयघोषात जल्लोष साजरा केले, पण तरी देखील या वाढीमुळे काही कर्मचारी खुश आहेत आणि काही कर्मचारी अत्यंत नाराज आहेत. जे कर्मचारी नाराज आहेत त्यांना वाटत होतं की राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना एवढी पगार यावेळी तरी होईल, तेवढी नाही तर नाही हजार दोन हजाराचा तरी फरक राज्य शासकीय कर्मचारी आणि एस टी कर्मचारी यांच्यामध्ये राहील, परंतु तसं यावेळी काहीच झालं नाही. कमीत कमी पाच ते सहा हजार रुपयाचा फरक एस टी कर्मचारी आणि राज्य शासकीय कर्मचारी यांच्यामध्ये आता सुद्धा आहे. खरं म्हणजे कृती समितीचा जे मुद्दा होता त्या मुद्द्यावरून विचार केला तर कृती समितीला यावेळी यश मिळालेले नाही. राज्य शासकीय कर्मचाऱ्यांचे बेसिक बघा आणि एस टी कर्मचाऱ्यांचे बेसिक बघा, यामधला जे फरक आहे तो फरक दूर व्हावा म्हणून एस टी कर्मचारी आंदोलनामध्ये आले होते, परंतु तो मुद्दा बाजूलाच राहिला. शेवटी एस टी कर्मचाऱ्यांच्या पदरात निराशाच आली आणि ते पण दीड हजार रुपयांची. आणि हे असं नाही की कोणाला दीड हजार, कोणाला अडीच हजार, कोणाला चार हजार असे मिळाले आहेत, सरसकट दीड हजार रुपये मिळालेले आहेत. ज्यांना अडीच आणि चार हजार मिळाले असं वाटत असेल, खरं तर तो त्यांचा भ्रम आहे, कारण मागच्या पगारवाढीमधला त्यांचा राहिलेली रक्कम ती चार वर्षानंतर त्यांना आता देण्यात आली, म्हणजेच त्यांना देखील आता सध्याला दीडच हजार रुपये वाढलेले आहेत. या मिळालेल्या दीड हजार रुपयांच्या वाढीवर एस टी कर्मचारी नाराज होऊन असं म्हणत आहेत की इथून पुढच्या काळात आम्ही कृती समितीच्या पाठीमागे नाही जाणार. आता फक्त एकच मुद्दा असला पाहिजे, तो म्हणजे सातवा वेतन आयोग, आणि ते पण दोन हजार सोळा साली ज्या बेसिकने राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना लागू झाला त्याच बेसिकने एस टी कर्मचाऱ्यांना लागू करण्यात यावा. तोपर्यंत एस टी कर्मचाऱ्यांना न्याय मिळाला आहे असं म्हणता येणार नाही. आता देखील एस टी कर्मचाऱ्यांची उग्र भावना त्यांच्या मनामध्ये खदखदून उमटत आहे, पण कृती समितीने संप मागे घेतला, त्यामुळे त्यांना नाईलाजाने काही सुद्धा करता येत नाही. परंतु येणाऱ्या भविष्यात हे एस टी कर्मचारी शांत बसणारे नाहीत. जोपर्यंत त्यांना योग्य न्याय मिळत नाही तोपर्यंत ते सरकारवर आणि कृती समितीवर नाराजच राहणार आहेत. त्यामुळे सरकारने देखील त्यांचा विचार करून लवकर त्यांना न्याय द्यावा हीच अपेक्षा या व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.